शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
रामदास भाई अंगार है,
बाकी सब भंगार है.
योगेश दादा अंगार है, अरे आवाज कुणाचा?
बाकी सब भंगार है.
अरे आवाज कुणाचा? एकच वादा, एकच वादा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, हर हर.
दापोली मतदारसंघामधील खेड तालुक्यामधील भरणे ग्रामपंचायत आणि ह्या भरणे ग्रामपंचायतमधील चार विद्यमान सदस्यांनी, माजी उपसरपंचांनी आणि शेकडो मनसेच्या कार्यकर्त्यांनी आणि अन्य विविध पक्षांच्या विविध पक्षामधील कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. नक्कीच भरणा म्हटल्यानंतर खेड तालुक्याचं नाक आणि सन्माननीय रामदासभाई ज्यावेळेला खेड मतदारसंघाचं नेतृत्व करायचे त्यावेळेला ही भरणे ग्रामपंचायत शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखली जायची. आज भरणे ग्रामपंचायतीवरती भगवा फडकवण्याच्या दृष्टीने पहिलं यशस्वी पाऊल आज आम्ही टाकलं असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि मला विश्वास आहे आज चार सदस्य शिवसेनेचे आहेतच, आता अजून त्याच्यामध्ये चार सदस्यांची भर पडली आहे. पंधरापैकी आठ सदस्य आज हे शिवसेनेचे तिथे अधिकृतपणे झालेले आहेत. म्हणजे बहुतांश सरपंच सदस्य हे शिवसेनेच्या आज तिथे झालेत. लवकरच आपल्याला कळेल पुढच्या काही हालचाली भरणे ग्रामपंचायतीच्या बा बाबतीमध्ये घडतील, सगळ्याच मी इथे खुलासा करणार नाही, परंतु लवकरच दापोली तालुक्यामधील सर्वात मोठी ग्राम दापोली मतदारसंघामधील खेड तालुक्यामधील सर्वात मोठी ग्रामपंचायत भरणे ग्रामपंचायतीवरती लवकरच शिवसेनेचा भगवा झेंडा फडकेल असा विश्वास आजच्या या कार्यक्रमानिमित्तानं दर्शवतोय. ज्या दृष्टीने शिवसेनेमध्ये होणारे हे पक्षप्रवेश, काल देखील मी दापोली तालुक्यामध्ये होतो, केळशी ग्रामपंचायतमधील उपसरपंच असल्याने चार ग्रामपंचायतचे सदस्य असं पाच विद्यमान ग्रामपंचायतच्या सदस्यांनी काल शिवसेनेमध्ये काल जाहीर प्रवेश केला. आज खेड तालुक्यामधील भरणे ग्रामपंचायतमधील चार विद्यमान सदस्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. आणि विशेष म्हणजे फक्त विकास कामांची अपेक्षा घेऊन, फक्त विकास हा दृष्टिकोन समोर ठेवून ह्या सगळ्या सदस्यांनी आज प्रवेश केला आहे. त्याच्यामध्ये महिला सदस्य देखील आहेत, त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. आणि प्रामुख्याने नक्कीच शिवसेनेची ताकद आज खेड तालुक्यामध्ये भरणेमध्ये आज वाढलेली आहे, त्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.